नमस्ते मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सुंदर असं कात्रेश्वर केसरी कातरघाट खटावचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये फायनलचा गुलालाचा मानकरी ठरलाय नंदी. नमस्ते भाऊ, अ, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
नमस्ते. मी सलीम मुलानी, झेंडापंच, तोंडोली.
बर,
अं,
तुम्ही पहिल्यांदाच कॅमेरा समोर येत आहे.
हां, पहिल्यांदा.
मित्रांनो, हेच ते झेंडा पण समालोचक बुकरत असतात, सलीम चाचा झा- गाड्या सोडा गाड्या सोडा, पण कधी कॅमेरा समोर जास्त करून दिसले नाहीत. पण अं, आज विशेष म्हणजे अं, बैलांना पण गुलाल घेतलाय आणि चाचा पण दिसलेत कोण आहेत ते, काय सांगाल?
हं, हं. काय, आज पहिल्यांदा जावेद बहिणीने आम्हाला, मी पहिल्यांदाच मै बैल मागितलं त्यांना.
बर
पहिल्या शब्दावर त्यांनी बैल मला दिला आणि त्या दोघांचा मेळ झाल्यामुळे आज गुलाब फायनलला आज गाडी राहिली.
बर बर.
हं.
अं, नंदीचं नाव काय झालं?
आमदार बैलाचं नाव आहे.
आमदार. अरे वा.
हां
आज अं, अं, दोन्हीही सेम मापाची बैल, म्हणजे सर्जा पण तेवढंच हाईटचा बैल आहे आणि आमदार पण तेवढं.
हां, सेम मापाची बैल.
अं, कुठेतरी अं, गाडी जुळून पडली का म्हणावं लागेल आज?
हां, जुळून पळाली जरा. फायनलला बॅडलं आलं, कडेला आली, त्यामुळं गाडी चांगली पळाली, अतिशय चांगली पळाली.
बर बर.
हां
तुम्ही ज्यावेळेस मैदानामध्ये झेंडा पंच म्हणून असता आणि बैलगाडी मालक म्हणून असता, क- काय म्हणजे काय बदल जाणवतात म्हणजे वेगळे?
हां. बदल भरपूर जाणवतो, कारण की बैल पळाय असल्यानंतर वेगळी परिस्थिती असते आणि झेंडापंच असल्यानंतर वेगळी परिस्थिती असते.
हा, बर.
हां
ते पण काम जिकरीच आहे, म्हणजे सोपं नाही ते पण.
हां, ते बी काम जिकरीचं आहे आणि हे तर काम लय ज- म्हणजे मी ते बैलापाशीच थांबत नाही.
बर.
जरी बैल खाली पळायला, मी एका साईडलाच असतो. सगळे नियोजन माझं अं, रफिक सुटीमेकर, करीम लवा डायव्हर बैला असतो कायम.
हम्म. बर. हम्म.
ह्यांनी ह्यांचं नियोजन सगळं असते. मी आपलं नुसतं इकडं तिकडं झेंडापंच नसलं की नुसतं आपलं बाहेरनं फिरायचं, एवढं काम माझं.
बर. अं, एक म्हणतात ना की अं, बाकी काय पण असू दे, पण गुलालासाठी बैलगाडी मार- मालक झटत असतोय आणि अं, तो गुलाल भेटला की एक वेगळा आनंद अं, आपल्याला मिळतो, त्याविषयी काय सांगाल?
हां हां. काय, अं, गाडीने किती बी नंबर करू द्या, फक्त गुलालात आहे तोपर्यंतच बैलाला किंमत आहे.
बर.
जोपर्यंत गुलाल नाही तोपर्यंत बैलाला किंमत आहे.
बैलाला आणि माणसांना पण.
माणसाला पण जोपर्यंत कोण कोणाला बैल देत नाही आता सध्याला, म्हणजे गुलालात असला तरच बैल विचारतात, नाहीतर कोण कोणाला विचारत नाहीत.
हा. हम्म. बर. रफिक सारखा अनुभवी सुट्टी मेकर आहेत ते, अं, जास्ती करून येत नाहीत कॅमेरा समोर, त्यांच्याविषयी काय सांगाल? त्यांचा अनुभव कुठेतरी कामी येतो.
नाही, सगळं बैल धरायचं काम तो तीच करते, सोडायचं काम तो ब बारका बंधुराज आहे माझा करीम. रफिक सुटीमेकर दुसरा आहे.
रफिक अं, वेगळा आहे का?
हां हां, रफिक वेगळा, हा करीम आहे ना, दिसायला सेम आहे.
पण अं, दिसायला सेम आहे. इकडे ये, भाऊ या की जरा हुबेहूब दिसला, त्यामुळे माझं जरा कन्फ्युजन झालं जरा.
<laughs> दिसायला सेम आहेत, काय नाही, सगळं बैलाचं नेण्या आणण्यापासून काम त्याचं असते.
हा, बर.
मला बैल धरूनच देत नाही, जवळच उभा राहून देत नाही.
सुट्टीला असताय का तुम्ही पण?
नाही नाही, ह्यो बैल इथनं नेऊन खाली जाऊन झोपायचं, बाकी सुट्टीला रफिक असतोय.
बर बर बर.
आम
आज कसा आनंद आहे, आज गुलाल घेतलाय आज?
काय चांगला आनंद आहे. काय नाही झालं, गुलाला आहेच, पण बऱ्याच दिवसानंतर आज एक म्हणजे रिवर्स गेलता, गुलाला आहेच बैल, परत एकदा गुलाल भेटला, नवीन सुरुवात झाली आणखी.
बर.
हा, त्यामुळे काय एकदम आनंद आहे सगळा.
आणि एक मालक आम्हाला ठाम लागला, प्रकाश शेठ गाडगे पाचवड.
बर.
ह्या मालकाचं नाव लावल्यापासून बैलांना अतिशय म्हणजे चांगलं गुलाला ते बैल आहे.
गुलालातच बैल आहे तेव्हापासून.
म्हणजे लकी ठरलं एक प्रकार तुमच्यासाठी.
हा लकी नाव आहे प्रकाश शेठ गाडगे पाचवड. ह्या माणसानं म्हणजे आम्हाला भरपूर सहकार्य केले आतापर्यंत आणि इथनं पुढे होईल त्यांचं सहकार्य.
बर. हम्म.
त्या माणसाचं नाव आम्हाला लकी आहे सध्याला ह्या बैलाला.
चाचा, बरेच वर्षाचा अनुभव आहे, अं, अं, जाणवतात का की बाबा कुठंतरी बाबा अडचणी निर्माण होतात पायऱ्याला? आता ते होतच म्हणजे अं, बैल गुलालात असलं की वेगळी गोष्ट आहे, पण काय काय वेळ असं होतं की गुलाल घेऊन पण अडचणी काय काय वेळेस होतात.
शंभर टक्के पायऱ्याला अडचण, गुलाल घेऊन सुद्धा पैरं भेटत नाहीत सांगायचं आता सध्याचीच परिस्थिती.
हा.
मग तो म्हणजे आता सध्याला वायदीचं काम लय झालेलं आहे.
हम्म.
वायदी तुमचा किती पळतो ह्याला महत्त्व नाही, वायदी दिली तरच तुम्ही पुढच्या संघ पळणार असं म्हणजे आता सध्याची परिस्थिती लय वाईट आहे.
बर. ड्रायव्हर कोण होतं दादा?
एकनिष्ठ जॉ जॉकी आहे आमचा लावा ड्रायव्हर, त्या बैल आणण्याचं वर काम केलं आहे ह्या जॉकीनं.
बर. हम्म.
आणि हा जॉकीनंतर आत्ता बैल सध्याला वर याला चालू झालं. पहिल्यांदा वाईट काळात आमच्या सगळ्यात जवळचा जॉकी आमचा गावचाच आहे, आमचा गावचा असाच होता सगळा. आम्ही पहिल्यांदा भुरकुडीत एक नंबर केला तो हा ड्रायव्हर.
बर. बर.
हां
मित्रांनो, अं, बैल तर पळतच असतात पण सारथी महत्वाचं आहे.
हां
आणि अं, खऱ्या अर्थानं की अं, बैलावरचा सारथी त्याच जिद्दीनं गाडी आणतो आणि त्याच अं, मेहनतीपोटी अं, बैल पाहतात. नमस्ते हो.
गप गप.
अं, काय सांगशील आज एक मोठा विजय, आज गुलाल गुलाल घेणं महत्वाचं आहे आणि अं, मोठा विजय पण आजचा.
हो, गाडी एक नंबर पळाली आज, काय विषय नाही.
हा, कित किती वर्षाचा अनुभव, किती वर्षाचा तुला?
अनुभव मी दहावीला असल्यापासून गाडी आणतो.
दहावीला असल्यापासून.
हो, पाच पाच सहा वर्ष झाली मी गाडी.
बरं, आता किती वय आहे? पाच सहा वर्ष झाली. बर
बैलाचा पैरा करण्यावरून ते ड्रायव्हर ठरतं. आमचा एकनिष्ठ जॉकी आहे लावा ड्रायव्हर तोंडोलीचा.
बर बर.
मग बैलाचा पैरा करण्यावर मग त्यांचा जॉकी असतो आमका अमका.
काय जाणवतं म्हणजे काय आता तुम्ही अं, झेंडापंच म्हणून असतात पण ड्रायव्हर कडे बघून काय जाणवतंय, काय वेगळं पण आहे ते?
ड्रायव्हर आमचं म्हणजे बैल पहिल्या स्टार्टला गोलात घातला हा ड्रायव्हर आहे लावा ड्रायव्हर आमच्या, म्हणजे त्याची मोलाची साथ आहे आम्हाला, त्याला आम्ही विसरून चालणार नाही.
हा. बर. हम्म. आणि तुम्ही मगाशी एक शब्द वापरला, एकनिष्ठ.
हां हां एकनिष्ठ हा ड्रायव्हर आमचा आहे सध्या बैलाचा.
हा. हम्म.
हां,
अं, कुणाला समर्पित कराल चाचा आज विजय? एक मिनिट.
आम आमचं दैवत अंबिका माता तोंडोलीचे आहे आणि बाळूमामा.
हम्म. अं, म्हणजे पुन्हा एकदा मोठ्या मैदान असेल तर दिसेल का मला ही जोड?
शंभर टक्के दिसेल, शंभर टक्के चांगल्या पायऱ्यातच पडेल इथून पुढं.
बर. शुभेच्छा राहतील तुम्हाला. आणि आज अं, एक जबरदस्त पाली सर्जा आणि आमदारची जोडी. धन्यवाद.